नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
क्या करेंगे आप? मैं मैं कर रही थी किसी का इंतजार, जिसे मैं करती हूँ प्यार और जिसे करती हूँ मिन्नतें बार बार।
गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
येतो मी माझ्या बुद्धीला शरण येतो, मी माझ्या बुद्धीला शरण येतो, मी माझ्या बुद्धीला शरण. ऐकू येते सगळ्यांना? जरा म्हणू लागाल का? म्हणू. बुद्धीला शरण येतो माझ्या, बुद्धीला शरण येतो माझ्या, बुद्धीला शरण येतो. बुद्धीला शरण जाऊनी बुद्धी बुद्धीला शरण जाऊनी, बुद्धीला शरण जाऊनी,
कर्तव्याला शरण येतो, कर्तव्याला शरण येतो,
कर्तव्याला शरण येतो, कर्तव्याला शरण येतो,
कर्तव्याला शरण येतो, कर्तव्याला शरण येतो.
कर्तव्याला शरण येतो.
प्रामुख्याने दलित वर्गाची आणि नारी समाजाची सर्वात जास्त वेदना माझ्या बहिणींनो तुम्हाला होत्या. ब्राह्मणांपासून तर दलितांपर्यंत सर्वांच्या स्त्रियांना कोणत्याही प्रकारचा अधिकार ज्या धर्माने नाकारला. नवरा मेल्यावर बाईला नवऱ्याच्या प्रेतावर जिवंत सरणावर जाळली जात होती. नंतर त्या बाईला कालांतराने तिचे केस भादरत होते, तिचं कुंकू पुसत होते, तिचे दागिने तोडत होते, तिचे नवी कपडे फेकून देऊन तिला विधवा बनवून विद्रूप बनवून एखाद्या गोठ्यामध्ये बंद करून ठेवत होते. कुत्र्यापेक्षाही वाईट जीवन तिचं होतं. लांबून तिला भाकर फेकत होते. तिचं तोंड पाहिल्यावर चार वेळेला आंघोळ करावी असं ज्या धर्मानं लिहिलं होतं त्या धर्माला चंद्रभागेच्या पाण्यामध्ये फेकून देऊन नारी समाजाच्या कल्याणाचा मानवतेचा धर्म ज्याने निर्माण केला तो वारकरी संप्रदाय आहे. जास्त काळजी वाटते. मग ते म्हणतात धर्म खतरे में है, धर्म खतरे में है. आमच्यातली येडी येडी होतं बिन शिकलेली बिन आकलेची वारकरी पंथातले पण काही झाले ना माऊली. हिंदू हृदय सम्राट. अरे बाबा, हिंदूंना, मुसलमानांना, ख्रिश्चनांना, जैनांना, जगातल्या सर्व जाती धर्मांना गुन्ह्या गोविंदानं नांदायला लावणारा राजधर्म म्हणजे वारकरी संप्रदाय.
नाही तंबाखू पानाला शिवले,
नाही तंबाखू पानाला शिवले,
नाही तंबाखू पानाला शिवले, नाही तंबाखू पानाला शिवले,
पानाला शिवले,
नाही तंबाखू पानाला शिवले.
बाबासाहेब विलायतीला गेले, हे हे बाबासाहेब विलायतीला गेले, बाबासाहेब विलायतीला गेले, बाबासाहेब विलायतीला गेले. नाही तंबाखू पानाला शिवले, नाही तंबाखू पानाला शिवले, नाही तंबाखू पानाला.
शिवले नाही तंबाखू पानाला शिवले
नाही तंबाखू पानाला शिवले, नाही तंबाखू पानाला शिवले, नाही तंबाखू पानाला शिवले, नाही तंबाखू पानाला शिवले.
संविधानाचं स्वराज्य निर्माण करणारा भीमराया. म्हणून मला आनंद वाटला की आल्याबरोबर इथे सगळे शुद्धीवर लोक आहेत, म्हणजे बुद्धीवर आहेत. कोण्या धंद्याला गुतील येड माझ म्हणा, येड माझ मन कोण्या धंद्याला गुतील, कोण्या धंद्याला भीम म्हणू भीम, भीम माझा गुरु भाऊ ग, भीम माझा गुरु भाऊ. भीमाच्या विचाराला साऱ्या जणी जीव लावू ग, साऱ्या जणी जीव लावू. जावाई आल्यावर त्याला दारू. खरे की खोटे पाहते, खरे की खोटे पाहते,
खरे की खोटे पाहते, खरे की खोटे पाहते,
खरे की खोटे पाहते, खरे की खोटे पाहते,
खरे की खोटे पाहते, खरे की खोटे पाहते.
देवची आहा, देवची आहा,
देवचिया देवचिया. नियम करावे.
तुम्ही व्रते, व्रत कळतं ना?
हा.
आज मला उपवास आहे, मी पाणी पण नाही पित, मरायला लागले तरी पाणी नाही पित, मला उपवास आहे. व्रत कशाचं व्रत केलंय? माझ्या धोंडी भावाचं लगीन होऊन दहा वर्ष झाले, माझ्या भावाला अजून कुत्रं नाही मांजर नाही, तर तू या उपवासानं पोरं होती, ते मरणाचं गुटखा खाते. मावशी चहा करते का? अर्ध तपेला थुकलं, कशी काय पोरं होतील हो? अरे याला जनाबाई म्हणते भीमा आणि चंद्रभागा या लाळ ग्रंथीला, लाळ ग्रंथी अतिशय तोलामोलाच्या आहेत. म्हणून जे व्यसन करून जास्तीत जास्त थुकतात ना, त्यांची पोरं नुसती लुताळेचे लुताळे होतात. असे पप्पा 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 म्हणला काय रे थुकलं, हे थुक्यान ते थुक्या, म्हणून सुदृढ आणि सशक्त राहायचं असेल तर कधीच सर्दी खोकला सोडला तर कधी थुंकायचं नाही, ही सुद्धा बुद्धांची शपथ आहे. ते न पिडावे,
शरीराते न पिडावे,
दुरी कोठेची न जावे,
दुरी कोठे न जावे,
तीर्थाशी गा
तीर्थाशिया
देव देवतांतरा
देव देवतरा न भजावे,
न भजावे, हे सर्वथा काही न करावे,
जे सर्वता काही करावे,
परिकर्तव्य यज्ञी यजावे,
परिकर्तव्य यज्ञ जावे,
अनायासे.
अनायासे
माऊलींसाठी टाळी वाजवा.
नाही.
तरी हिंमत हरली नाही, तरी हिंमत हरली नाही.
माझा नवरा बॅरिस्टर व्हायला गेलाय. माझा नवरा बॅरिस्टर होऊन आल्यावर माझा नवरा म्हणाला, रामू, या गरीब जनतेच्या सुखासाठी मला काहीतरी करायला पाहिजे. रमाई म्हणायची, अहो धनी साहेब, तुम्हाला चार हजार आठशे पन्नास रुपये पगार आहे, आता आपल्या भागल आपल्या संसाराचं. बाबासाहेब डोळ्यात अश्रू आणून म्हणायचे, रामू, आपला एवढा संसार नाही ग, आपली सारी ही जमात गरीब जमात आहे महाराष्ट्रातली, भारतात. या जमात गाडीचे
मी आघाडीचे
कोण कोण शिलेदार ग, कोण कोण शिलेदार बाई, शाहू छत्रपती फुले बाबासाहेब आंबेडकर ग, बाबासाहेब आंबेडकर बाई, बाबासाहेब आंबेडकर बाई. अशा महापुरुषांच्या चरणी महा शाहू छत्रपती फुले सगळे बोलून ना सर्वांना मानाचा jaibhim, मानवंदना करतो. आणि सात वाजल्यापासून आपण बसलात, माझी वाट पहा, पण माझी तुम्ही नसती तर वाट लागली असती याचं काय, पण तुम्ही माझी वाट नाही लावली तर वाट पाहिली. म्हणून तुम्हाला सर्व कलावंतांना मनापासून धन्यवाद देतो. सर, तुमचं संयोजन सूत्रसंचलन छान आहे आणि सगळी शिकलेली पोरं आहे. दादा तू कुठं असतो रे? आणि ते पंचशील शिवरायांनी सुद्धा जगण्यामध्ये वापरलं, म्हणून मुसलमानाची म्हणजे मोगलाची सून आली शत्रूची, पण चोळी बांगडी करून परत पाठवली की ज्या मोगलांनी इथल्या हिंदू मुसलमानांच्या बायांवर बलात्कार केले होते त्या मोगलांची सून जरी आली तरी तिच्यावर अत्याचार न करता चोळी बांगडी करून बहिणीच्या मानानं तिला पाठवली. हे पंचशीलच आहे.
आयुष्यात कधी कुठल्याही व्यसनाला शिवराया भीमराया शिवले नाहीत, आहे की नाही? म्हणून काय म्हटले माहिती का? दोनच राजे इथे झाले कोकण प्रांतावर, एक तो रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक तो रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक तो रायगडावर, एक चौदार तळ्यावर. दोनच राजे इथे झाले, दोनच राजे इथे झाले कोकण प्रांतावर, कोकण प्रांतावर, एक तो रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक तो रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक तो
रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो,
छत्रपती फुले आंबेडकरांचा वारकरी संप्रदायाचा बुद्ध धम्माचा जगातल्या सर्व धर्मांना सुखी समाधानाने जगू देण्याची भावना सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानामध्ये लिहिली.
विजय असो, विजय असो, विजय असो.
याची जाणीव ठेवून आपण सगळे मंडळी जगूया. या ठिकाणी थांबतो.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र अशा विचारांना प्रथमतः अभिवादन करून आज हा sanyuktjayantimahotsav संपन्न होत असताना या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजकीय, धार्मिक, सामाजिक सर्व क्षेत्रातील मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने ही jayanti महोत्सव आपण सादर का करायचे त्याचं कारण असं आहे की बंधूंनो, या महापुरुषांच्या विचाराचा जागर हा प्रत्येक घरामध्ये झाला पाहिजे. आपण असणाऱ्या आपल्या असणाऱ्या नव्या पिढीला आपण यांचा आदर्श घालून दिला पाहिजे. याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगतो आणि येथेच थांबतो आणि या जयंतीच्या निमित्ताने सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि येथे थांबतो. jaibhim.
गावकुसाबाहेर असणारा समाज ज्यांना गावामध्ये घेऊन थाटामाटात जगण्याचा अधिकार दिला, संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
या महान क्रांतीवीरांच्या चरणावर प्रथमतः नतमस्तक होतो आणि या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली. खरं तर आयोजकांचं प्रथमतः आभार मानतो आणि महाराज लेट झालेले त्यामुळे त्यांचं तर खरंच आभार मानतो की आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी भेटलेली आहे. परंतु असं खरं तर मंडळी, मगाशीच काही वक्त्यांनी सांगितलं की आपण या ठिकाणी sanyuktjayantimahotsav साजरा करतो आणि sanyuktjayantimahotsav साजरा करत असताना त्याचं खऱ्या अर्थानं आपला संपूर्ण जो समाज आहे तो समाज एकत्र आला पाहिजे यासाठी sanyuktjayantimahotsav साजरा केला जातो. परंतु खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी सांगू शकतो की sanyuktjayantimahotsav साजरा करत असताना आणि संपूर्ण समाजाला, आणि तो समाज फक्त केवळ एकच समाज नाही तर संपूर्ण समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाले पाहिजे यासाठी खऱ्या अर्थानं sanyuktjayantimahotsav साजरा झाला पाहिजे.
आलं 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 या.
आज या ठिकाणी आपण पाहत आहोत की केवळ एका समाजाचे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ एका समाजासाठी नव्हे तर ज्या देशातील प्रत्येक समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संविधान लिहिलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी सर्वांना सांगू इच्छितो आयोजकांना की येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त आपल्या समाजापुरतं नकोय तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक समाजासाठी काम केलेलं आहे, प्रत्येक जातीसाठी काम केलेलं आहे, प्रत्येक धर्मासाठी काम केलेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला फक्त आमच्या समाजापुरते नकोय तर संपूर्ण या देशातील प्रत्येक नागरिकाला कळलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ फक्त एकाच धर्माचे नाही, एका जातीचे नाही, तर ते संपूर्ण समाजाचे आहेत. हे तुमच्या आमच्या लक्षामध्ये आलं पाहिजे. आणि म्हणूनच मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की फक्त आपल्या केवळ आपल्या समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न ठेवता संपूर्ण समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाले पाहिजेत. खरं तर या ठिकाणी सांगतो आणि यानंतर.